सकाळ मित्रांनो, आजचा दिवस आहे सहावा. कसे दिवस चालले पटापट काय समजत नाही. आता फक्त राहिले फक्त दोन दिवस. आज सिनियर घाट आपण चढून पार करून जाणार आहोत बाबांच्या भेटीला लवकरच. इकडे सगळे उठलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच पालखी जस्ट निघालेले, खूप थंडी आहे. इकडे सगळे भाऊ लोक बी चाललेत सकाळ सकाळ. आता धाब्यावर आलेले आहे मिसळपाव खायला साठी. सगळे यांचं आलेलं आहे, ते आधी खाऊन घेतात. ए रोहित, काय पाहिजे?
मिसळ पाव, मिसळ पाव.
मिसळपाव.
हा, एकदम स्पेशल. सहा पाव खायचे आणि
भाऊ मिसळपाव आलेले आपले. अनुरागने सुरू बी केलेले इकडे. आपल्या भावाने बी चालू केलंय. पहिला मोबाईल बघतोय मिसल सोडून.
व्हिडिओ रे, व्हिडिओ काढतो.
पहिला कुठले व्हिडिओ काढ
डायरेक्ट भाई चाय.
आपले चाय घेऊन आलेले आहेत.
हा, एक नंबर चाय, तिखट तिखट.
चाय चाय घेऊन अरे का पुन्हा आमचा दांडा बघा तुम्ही,
चार पाव खायगा.
फक्त दांडा.
मिसळ पाव.
किती पाव खाणार?
मी आता खाणार बघू कसं काय, विचार तर चारच आहे.
सगळे चार चार पाव खातात. तुम्हाला आता खाऊनच भेटतो. चला, ओम साईराम. मित्रांनो, आत्ताच खाऊन झालेलं आहे, आता पण झालेलं आहे. आणि आता आपल्याला स्पॉट भेटलेला आहे. आपली गाडी आधी गेलेली आहे तिकडे, मुलं गेलेले आहेत दोघं. हे स्पॉट बघितलं, आंघोळी नदी आहे एक नंबर मध्ये. तिथं दाखवतो तुम्हाला कसं आंघोळी येतात ते सगळे पोरं. फ्रेश होऊन मस्त की तिकडे भेटतो तुम्हाला. चला, ओम साईराम. जण इकडे आले आंघोळी यायला, पूर्ण पालखीची टीम आलेली आहे. सगळे साईराम इकडे आले. मालिक सबका साईनाथ. देशीच्या बॉटल आहे सगळीकडे. मला आंघोळी घेऊनच भेटतो डायरेक्ट स्पॉटला.
पाण्यात उतर आता. आता काय कोणाला भीत नसतो. पाण्या पाण्यात इकडे सगळे कपडे चेंज करून घेतले. अनुराग भाऊ काय बोलतात, देवा पॅसेंजर बी आहे, कपडे सुकवतोय.
पवायला आलोय.
बाबा बॅग इकडनं काढतोय त्याचे. यांच्या आंघोळी झालेल्या आहे पांड्या भाऊंची बी.
करते काय?
नादच नाही इकडे. आता फ्रेश झालेलं आहे, पाहून झालेलं आहे आपण. आता झालो स्पॉटला, डायरेक्ट जेवायच्या स्पॉटला. तिकडे जाऊन तुम्हाला भेटतोय. चला राहिला. आता स्पॉटलाच पोचलेलो आहे दुपारच्या. आज बी आम्हाला तीनच वाजले येता येता इडली. तर आज इकडे सगळे झोपलेले आहेत भाऊ लोक. ए का करतोस का? जय साईराम. आमची गाडी. ओम साईराम.
काय काय हे माझा जॅकेट भेटला का पण तुम्हाला लोकांना भरायला असं नाही करायला पाहिजे होतं ना भाई तुम्ही.
अरे तुझाच एक जॅकेट मोठा आहे ना बाबा.
माझा जॅकेट मोठा आहे म्हणजे माझं जॅकेट
ए तू काय वाटप करतोस?
डोले ना
अननस देतोय सगळ्यांना.
अननस खाओ और ठंडे हो जाओ.
शिर्डी जाओ, शिर्डी में जाओ.
कितने का लिया? तीस रुपये.
आ
कितने का लिया?
दादा झोपला आहे. आत्ताच आम्ही आलेलो स्पॉटला. चला जेवता वेळी भेटतो तुम्हाला. तर चला ओम साईराम. आता मित्रांनो आता फ्रेश बीस झालो, झोपेतून उठलो दोन वाजता. आणि चार वाजता आम्ही चालू करणार आहोत सिन्नर घाटमध्ये, म्हणजे घाटामध्ये जाणार आहोत सिन्नर घाटामध्ये. तर आज फुल कपडे आपले बघू शकतो सगळ्यांचे चेंजिंग झालेले तिकडे. हा भाऊ बी इकडे बसलेला आहे, कुरकुरे खाते, त्याला भूक लागली, जेवला नाही जास्त तो.
कुरकुरे खातोय. जेवलो नाही ना.
आपली गाडी.
साईराम साईराम
हा बघा अनुराग व्लॉगर्स
सगळे वन साइड मध्ये निघालेले भाऊ.
इकडे. हा बघा, हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
असून दे भाई, असून दे, आम्ही गरीब आहोत.
डायरेक्ट मग तुम्हाला सिन्नर घाटामध्येच भेटतो. तर चला ओम साईराम. मित्रांनो आता निघालो स्पॉटवरनं सिन्नर घाटामध्ये जायला. तर इकडे चालला आपला रथ पालखीचा. पालखी बी पुढे चालले, सगळे आपले मंडळ पुढे चाललेले आहेत.
इकडे सिन्नर गाड्या इकडून सुरुवात होणार आहे पालखीला जायला. पब्लिक बघू शकता इकडे तिकडे सगळे पसरलेत एक साईडला. साईराम बंधू,
जय साईनाथ.
मग कसं सिन्नर घाट चढणार का नाही?
चढणार ना भाई, न दमता एका सासात.
सिन्नर घाट, सिन्नर घाट. सर्दी सर्दीचा जरा विसू आलाय,
विसू विसू विसू.
विसू आलाय विसू.
मेरा इसू इसू.
हा बघा अनुराग बघा
अरे भुक्षदीचा रास्ते भाई.
फुल बिजी. नाही आमचे सिनियर बुवा, त्यांचे महागुरु इकडे येते.
सिनियर बुवा.
सिन्नर घाट चढायला घेतलंय पालखीने. ओम साई. सिन्नर घाट चढायला घेतलेला बाबा जस्ट पालखीचा.
जय साईनाथ.
जय साईनाथ. बाबा वन साईड चालणार आहे, वन साईड.
ना काही वन साईडच चालतात.
फक्त दोन दिवस आले बाबांच्या भेटीसाठी. सिन्नर घाट पार झाला त्या बाबांच्या फक्त भेटीची वर आली फक्त.
फक्त दोन दिवस बाकी आहेत, दोन दिवस लवकरच पोहोचतो आम्ही.
फक्त बस डोले भरून बघायचं बाबांना
होय, दोन दिवस.
फक्त दोन दिवस.
बाबांना पण दोन दिवस बघ.
हा
हे तो कार तू टाक टाकलं
हे आपले भाऊ साईराम साईराम साई भक्त आपले चाललेत पुढे. खूप उंच आहे घाट कसरा.
स्पॉटला इकडे आलेलो चाय प्यायला, तिकडे पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हॅलो, आज आपले दोन साई भक्त संजय गाडगे आणि सौरभ या दोघांनी सिन्नरचा घाट म्हणजे आपण गीता काकांकडून निघालो तिकडून ते सर्वांनी पुढे न जाता जाता जरा पालखी बरोबर पण थांबा, पालखीचे भोई व्हा.
पाल
आपण इथं कशासाठी आलोय? बाबांची पालखी.
तर मित्रांनो आपल्याला सिन्नर घाटात पालखी भेटलेली होती ठाण्याची. तर आपण तिकडे बसलो थोड्या वेळ आरामसाठी, तर आपल्याला तिथं पालखी भेटली, बाबांचं दर्शन बी झालं आपल्या ठाण्याच्या पालखीचं. तर आता आपली पब्लिक पुढे गेलेली आहे. सिन्नर घाट काही संपत नाही. बघा आमचा भाऊ बघा बिन चप्पल, येऊ दे पायाला फोड, त्यांनी मी चालत राहील बाबांच्या भेटीला. लवकरच तुम्हाला भेटतो एन्जॉय मध्ये. असाच बघत राहा राजकोट व्हिडिओ, खूप धमाल आहे, तर अशीच बघत राहा, तुम्हाला दाखवतो या व्हिडिओ मध्ये. चला ओम साई. नमस्कार मित्रांनो, आत्ताच हनुमान मंदिर सोडलेलं आहे आपण. तिथे नाश्ता बिष्टा केला थोडाफार आणि सकाळी चालू केलेलं चार वाजता प्रवास, तो अजून संपलाय नाही आता. डायरेक्ट नाईटच्या स्पॉटला, जेवणाच्या स्पॉटला डायरेक्ट जायचं आहे आपल्याला. खूप थंडी बी आहे. सगळे भाऊ लोक इकडे पाठी आहेत, सकाळपासून चालतायत. फक्त दुपारी आराम केला तो आणि संध्याकाळी चालू केलं प्रवास. अनुराग वाघमारे सगळे आलेले आहेत. जय साईनाथ. फुल थंडी आहे, बेकार थंडी. थंडीचे उभे नाही राहणार तुम्ही, खूप थंडी. रात्री पॅकिंग बघा, रात्री अजून पॅकिंग होईल. तुम्ही पॅकिंग वरूनच समजा किती थंडी आहे शिर्डी. अर्धे शिर्डीला पोहोचायला फक्त दोन दिवस राहिलेले आहेत. बाबांच्या भेटीची लवकरच हो मनाला. सगळे चालतात. चला तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटलाच भेटतो. चला फायनली आपण स्पॉटला पोहोचलेलो आहे. चार वाजता प्रवास चालू केलेला तो आता शेवटी आपला संपलेला आहे प्रवास पालखीचा. इकडं स्पॉटला पोहोचलेलो आहे आपल्या. खूप थंडी बी आहे, लय धुका पडला इकडे. आज वाटते आमचे झोपायचे वांदे होणार आहेत. स्पॉट फुल झाले तिकडे आणि ओपन जागा आहे एकदम झोपायला बी. चला तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो. ओम साई. बाबा ही जागा पकडून ठेवलेली आहे आपल्यासाठी, आपण लेट आल्याबद्दल.
काय बाबा, तू आम्हाला जागा पकडलीस, काय झालं? काय पोरं आलं भावाला आमच्या.
पकडली ना. नाही ना, पोट बीट नाही आलेत का?
मग
चालत तो निघालो पाय.
मग उद्या चालणार ना?
प्रेम प्रेम.
दोन दिवस राहिलेत. आणि पांड्या भाऊ बघू शकता तुम्ही, आमची वाट नाही बघता ते जेवायला सुरू.
ते हा कोण आहे इकडे? इकडे कोण आहे हा?
ओ, सगळे इकडे झोपलेत.
तू आहेस माझ्या बाजूला. बस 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 बस.
तुम्हाला बी लवकरच भेटतो आम्ही बी जेवायला. चला.